या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून भाजपच्या वतीनं सेवा पंधरवडा साजरा करण्यात येतोय. या सेवा पंधरवडा अंतर्गत प्रभाग क्रमांक 9 येथील दाजीपेठ राम मंदिरात मोफत सर्वरोग आरोग्य तपासणी आणि औषधोपचाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सेवा पंधरवडा 2025 अंतर्गत प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ केला असून सदर उपक्रमात सोलापूर महानगरपालिका, सोलापूर राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान बाह्य संपर्क आरोग्य शिबिर, जिजामाता UPHC सेंटरच्या वतीनं दाजीपेठ राम मंदिर इथं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. हा शिबिर विशेषतः महिला व बालकांच्या विशिष्ट आरोग्य गरजा पूर्ण करण्यासाठी, पोषण, आरोग्य जागरूकता आणि एकूणच कुटुंब कल्याणाला प्रोत्साहन देण्यासाठी तयार केली गेली आहे. जास्तीत जास्त महिलांनी सदर स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानामध्ये आरोग्य सुविधांचा लाभ घेण्याचं यावेळी उपस्थित मान्यवरांनी आवाहन केलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते, माजी अध्यक्ष रामचंद्र जन्नू यांच्या हस्ते पूजा करून करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन प्रभाग 9च्या माजी नगरसेविका तथा माजी महिला व बालकल्याण समितीच्या सभापती सौ रामेश्वरी आनंद बिर्रू यांनी जिजामाता हॉस्पिटल यांच्या सहकार्याने केलं. या शिबिरात प्रभाग क्रमांक 9 मधील महिला व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. तसेच या भागातील महानगरपालिका शाळा क्रमांक 6 व आंध्र भद्रावती मराठी विद्यालयातील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर निलोफर तन्वीर गुलजार आणि सूरज कारंडे यांच्यासह जिजामाता हॉस्पिटलमधील वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सेवकांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. यावेळी रुग्णांना मोफत औषध व गोळ्या देण्यात आल्या. कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे विजया वड्डेपल्ली, रामचंद्र जन्नू, नागेश सरगम, भूपती कमटम, अंबादास बिंगी, नागनाथ सोमा, मेघनाथ येमूल, दत्तू पोसा, बजरंग कुलकर्णी, ज्ञानेश्वर गवते, विश्वनाथ बदलापुरे, अनिल वंगारी, दिलीप पतंगे, झाकीर सगरी, मनोहर कोडम, सदानंद कुडक्याल, अनिल वनमाने, राम मंदिराचे विश्वस्त सल्लागार दयानंद कोंडाबत्तीन आणि भाजपाचे प्रसिद्धी प्रमुख आनंद बिर्रू उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व वैद्यकीय यांनी परिश्रम घेतला. या कार्यक्रमाचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला.
तर या ठिकाणी आज जिजामाता आरोग्य केंद्राच्या या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा आरोग्य शिबिर केंद्र, राज्य आणि जिल्हा पातळीवर सर्वच ठिकाणी आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान, जे दीनदलित, वंचित, पीडित आणि अंत्योदयातील शेवटच्या घटकापर्यंत कार्य करत आहेत, असे आपले देशाचे कार्यकुशल नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी आणि आपल्या देशाचे महात्मा महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत हा सेवा पंधरवडा राज्य, केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे. त्याच अंतर्गत जिल्हा आणि ग्राम पातळीवर अशा आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी अध्यक्ष रामचंद्रजी जेन्नू आणि विद्यमान या शहराचे काही पदाधिकारी या ठिकाणी अनुक्रमे आपले विजयाताई वड्डेपल्ली भाजपा सोलापूर शहराच्या उपाध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत या भागातील नगरसेवक मेघनाथजी येमूल, नगरसेविका रामेश्वरी बिरू, यासोबत आपले आरोग्य सेवक विश्वनाथ बदलापुरे आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नागनाथ सोमा, त्यांच्यासोबत आमच्या ह्या भाजपा शहराचे कोषाध्यक्ष भूपती शेठ कमटम आणि अल्पसंख्याक आघाडीचे जाकीरभाई सगरी आणि दत्तात्रय पोसा आणि आनंद बिरू या भागातील समाजसेवक आणि मी स्वतः नागेश सर्व मंडल अध्यक्ष म्हणून या सगळ्या ठिकाणी या सदर आरोग्य केंद्राचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा आणि आपापल्या भागातील सर्व नागरिकांपर्यंत या सुविधेचा दिवसभरात लाभ घेण्याकरता विनंती करावी अशी विनंती करतो या प्रास्ताविकात. आणि मी जन्नू साहेबांना विनंती करतो या आरोग्याविषयी आणि मोदी साहेबांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन संयोजक सोलापूर महानगरपालिकेचे जिजामाता दवाखान्याचे प्रमुख डॉक्टर मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या शहर भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षा देवलीताई, या भागातील सर्वांचे लाडके माजी नगरसेवक साहेब, रामेश्वरी बिरूताई, भारतीय जनता पार्टीचे कोषाध्यक्ष श्री भूपती शेठ कमटम, अल्पसंख्याक आघाडीचे आमचे सोलापूर शहराचे नेते जाकीरभाई सगरी, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख मंडळाचे अध्यक्ष आणि भाजपचे धडाडीचे कार्यकर्ते श्री नागेश सगन, बाकीचे इतर ज्येष्ठ मंडळी, नागनाथ सोमा वगैरे बंधू, मी सर्वांचं नावं घेणं शक्य झालं नाही. ज्यांचं नावं घेतलं नाही ते पण आपण आदरणीय मंडळी आहात असं सांगतो. आपल्या या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं 75 वर्ष पूर्ण झालेलं आहे. देशभरात, जगभरात, विश्वभरात त्यांना अभिष्ट चिंतन देण्यासाठी या जगातल्या भाजपातल्या कार्यकर्ते, जगातल्या यामध्ये उद्योजक ज्या वेळेला या ठिकाणी सेलिब्रिटी म्हणून या देशातले लोक आहेत त्यांना अभिष्ट चिंतन म्हणून एक त्यांच्या वाढदिवसापासून महात्मा गांधी जयंतीच्या 2 ऑक्टोबरपर्यंत हे सेवा पंधरवडा सादर करण्यात आलेले आहे. आरोग्य शिबिरच्या माध्यमातून या देशातल्या सामान्य नागरिकांची सेवा मोफत घडली पाहिजे. या देशातला सशक्त नारी, या सशक्त परिवार, या नारीचं जीवन सुखमय व्हायला पाहिजे. वर्षानुवर्ष पीडित असलेल्या नारी शक्तीचं खच्चीकरण होत गेलं, तसं न होता नारी शक्ती सशक्त व्हायला पाहिजे, सशक्त परिवार दिसला पाहिजे. अशा पद्धतीनं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामागचा उद्देश कुठल्या तरी राजकीय स्वार्थ करण्यासाठी नाही आहे. हे सेवाभावी घडत असताना या खंडप्राय देशामध्ये 140 कोटी जनता आहे, त्यामध्ये तब्बल 80 कोटी महिला आमच्या भगिनी आहेत, त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहायला पाहिजे असं या माध्यमातून ही शिबिर आयोजित केलेलं आहे. एकच नाही, गेल्या 17 सप्टेंबरपासून 2 दिवस अगोदरपासून देशभरात विविध ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहेत. त्याला संपूर्ण त्या ठिकाणी नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, महानगरपालिका असो, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, त्या ठिकाणचे सर्व सरकारी कर्मचारी, अधिकारी आणि डॉक्टर्स मंडळींचा खरं म्हणजे ते ऋण व्यक्त करायला पाहिजे. या लोकांनी स्वयंसेवी संघा माध्यमातून त्यांनी सेवा करत आहेत, म्हणून या सर्वांना शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम यशस्वी व्हावा असे हे बोलत असताना आपण सर्वांनी या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचं अभिष्ट चिंतन करावं, त्यांनी शतायुषी जगावं, या देशाचा त्यांच्याकडनं अजून सुद्धा सेवाभाव घडावा अशी इच्छा व्यक्त करूया. त्यांना सदिच्छा देऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.